पाहिजे ना समोरचा माणूस.
अरे, अमित शाह म्हणे त्या दिवशी रमेश की क्यों नहीं लाया लाया बोले.
त्या दिवशी मी नागपूरहून येऊन राहिलो होतो, तर अमित शहा वरुडले आले होते की नाही, तर म्हटलं बा मी नागपूरहून निघालो तर काटोलच्या तेवढ्यात आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्यानं हेलिकॉप्टर तिथंच थांबवलं काटोलले.
हम्म. हम्म.
अतुल बोले आपसे मिलना है.
हम्म.
मग मी थांबलो.
हम्म.
थांबलो तर त्यानं विचारलं सगळ्यात पहिले, रमेशजी काय आहे?
हम्म.
म्हटलं बुवा आहे तिकडे ते कामात. तो बोले उनको लेके आओ दिल्ली,
हम्म. हम्म.
अपने को बैठ के मीटिंग करना है.
हम्म.
ठीक आहे, तर आता तुम्ही सांगा कसं, ते तर जुळायला तयार आहे तुमच्यासोबत.
असं नाही आपल्याला तर कमिशनर पत्र लागन, कलेक्टरचं पत्र लागन बोलायला म्हणून, SP DSP पत्र लागन, वरच्या पैसाच पत्र लागन.
हो.
हे एवढा हलका नेता काय केला बोलणं चालला.
नाही. तस त्या माणसानं राजे हो एवढ्या दुरून आला ना, हेलिकॉप्टर उतरवलं तिथं तुमच्यासाठी,
हम्म.
मान दिला त्यानं.
मान दिला त्यानं.
हम्म.
तुम्ही म्हणता हे काय, असं थोडी जमते.
हा, माझ्यापेक्षा कोणी मोठा नेता नाही आहे.
कोणीच नाही.
नाही.
हे आता निवडणूक झाली, हे तुम्ही का तुम्हाला
हे ते त्यांचा प्रश्न तो त्यांचा प्रश्न आहे.
हो, पर्सनल पर्सनल आहे ते.
म्हणजे तुम्हाला मान्य नाही हे निवडणूक.
नाही नाही, निवडून.